नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत पौष्टिक असे DinkacheLadoo. एक ग्लास दुधाबरोबर जर एक लाडू जरी खाल्ला ना तर बऱ्यापैकी एनर्जी राहते. आताचं वातावरण असं झालं आहे की ऊनही आहे, पाऊस आहे, त्यामुळे सर्दी, खोकला, ताप अशा पद्धतीने झाल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ लागली. ते कमी होऊ नये म्हणून तुम्ही नक्की अशा पद्धतीचे लाडू नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पहा. तर चला जास्त आणखीन काही न बोलता आपण पटकन या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर कढई घ्यायची, त्याच्यामध्ये घालायचं आपण 2 चमचे तूप घालायचे. आता आपण तूप वितळल्यानंतर सगळ्यात अगोदर आपण ड्रायफ्रूट्स आपण इथे भाजून घेणार आहोत. ते इथे मी काजू, बदाम आणि अक्रोड घेतले. अगदी पाऊण वाटी वाटी सगळं घेतले, तिन्ही जिन्नस म्हणजे वजनी म्हणाल तर 50-50 ग्राम आहे. आता याच्यामध्ये ना मनुका घालायच्या. मनुका कधी घालायचे माहिती आहे का? अगोदर आपण त्याच वेळी घालायचे नाही, थोडेसे हे ना भाजले गेले पाहिजे ड्रायफ्रूट्स, त्यानंतर मग घालायचे आपण मनुका. नाही तर काय होतं, त्या तुपामध्ये खूप जास्त त्या भाजल्या जातात, त्या जास्त भाजल्या जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने करायचं. ही ट्रिकसुद्धा नक्की लक्षात ठेवा. जास्त अगदी तुपामध्ये भाजून मनुका कधीही घ्यायचे नाही. आता सगळे ड्रायफ्रूट्सही झाले. आता त्याच तुपामध्ये मी इथे डिंक घातलाय. डिंक कसा घालायचा, तर 100 ग्राम डिंक घेते. पूर्णपणे डिंक घालायचं नाही, थोडा थोडासा डिंक घालून अगदी चांगला त्याच्यामध्ये चांगला फुलवून घ्यायचा, म्हणजे भाजून घ्यायचा. आता भाजलेला मी डिंक काढलेला आहे, पण मला असं वाटू लागलं की त्या कमी तुपामध्ये ना तो डिंक बरोबर होत नाहीये, म्हणून कधी तुम्ही या लक्षात ठेवा, ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. तूप जरा जास्त प्रमाणात घ्या, का तूप काही वाया जाणार नाहीये. जास्त प्रमाणात घेतल्यानंतर तुम्ही जेव्हा डिंक घालाल ना तो आपोआप छान असा फुलला जातो, म्हणजे त्याच्यामुळे कुठेही कच्चेपणा राहत नाहीये. बघा छान असा फुलला गेलाय. तर मी अशाच याच तुपामध्ये जास्त प्रमाणात तूप घेऊन सगळं डिंक फुलवून घेतलंय. डिंकही फुलला गेलाय, सगळं तूप काढून घेतलंय, बऱ्यापैकी तूप निघालं, कुठे वाया गेलं नाहीये. आता इथे आपण घ्यायचंय 150 ग्राम असं सुकं खोबरं. सुकं खोबरं घ्यायचं, त्याला अगदी तूप वगैरे घालायची गरज नाही, का त्याच्यामध्येच बऱ्यापैकी तेल असतं. तेही छान भाजलं गेले, त्यालाही काढून घेऊया. आता इथे घालायचे तीळ. तीळ घेतलेत 50 ग्राम आणि तेही आपण अगदी मंद आचेवर छान भाजायचे. तीळ घाला, अगदी छान लागतात त्याच्यामध्ये लाडूमध्ये. तीळ भाजले कसे करतात, त्याचा आवाज एक येऊ लागतो. आवाज येऊ लागला म्हणजे तीळ आपले झाले. तीळसुद्धा काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये तूप न घालता आपण इथे खसखस भाजून घ्यायची. अगदी हलकी अशी भाजून घ्या. जसं तुम्ही अगदी भाजाल ना तर त्याचा रंग जरासा बदली होतो, अगदी तांबूस असा होऊ लागतो. मी या खसखसमध्येच खारीक पावडर टाकली. ही अगदी खारीक पावडर 50 ग्राम अशी खारीक पावडर आहे. जर तुमच्याकडे खारीक पावडर नसेल तर तुम्ही खारीक घेऊन त्याच्या बिया काढून त्याला अगदी तुपामध्ये भाजून घ्यायच्या, थंड करायच्या आणि मिक्सरमध्ये अगदी दळून घ्यायचं. मस्त असा पावडर होतो, पण माझ्याकडे हा पावडर होता.
पण होता म्हणून मी हा काय केलं, त्याला चांगला जरा भाजून घेतले. तुपाची गरजच पडत नाही, असाच चांगला भाजला जातो. आता हेही झालंय. आता ही सगळी जिन्नस आपण काढून घ्यायची आणि पटकन आपण आता सगळी जिन्नस मिक्स करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर बघा इथे काय केलंय, मी डिंक घेतले. आता डिंक बऱ्याच जणांना जर आवडत नसेल तर तुम्ही मिक्सरमधून दळून घेऊ शकता, पण मला तर लाडूमध्ये दाताखाली आलेला डिंक जास्त आवडतो, म्हणून मी काय करते, कधी ना अशा पद्धतीने स्मॅशरने स्मॅश करते. जर तुम्ही हवं असताच वाटीच्या उलट्या बाजूने म्हणजे पाठच्या बाजूने करू शकता, हाताने चुरून तो चांगला चुरला जातो, अगदी चांगला खुसखुशीत झालेला असतो. सगळा झाला डिंक, त्याच्यावर मी तिळे टाकले आणि आपलं खारीक आणि जे खसखसचं जे होतं आपलं मिश्रण तेही टाकले, थोडंसं मिक्स केलं आणि आता राहिलेत आपले ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट मात्र तुम्हाला करताना कधीही तुम्ही जास्त त्याची पूड करू नका, अगदी थोडेसे ड्रायफ्रूट आपले दाताखाली राहिले पाहिजेत म्हणून अगदी अगदी ओबडधोबड म्हणता ना तसं आपण करून घ्यायचे. अगदी पल्स मोडवरती आपण करून मिक्सरमधून दळून घ्यायचं. आता एकदाही झालेत आणि बाकीचे जे आहेत ड्रायफ्रूट्स तेही करून घ्यायचे. आता सगळे ड्रायफ्रूट्सही झालेले आहेत. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता राहिलं आपलं सुकं खोबरं. महत्त्वाचं असं नाही पण राहिलं आहे ते सुकं खोबरं. सुकं खोबरं हे आपल्याला मिक्सरमधून काढायचं नाही आहे, ते हाताने आपोआप छान असं चुरलं जातं, म्हणून अशाच पद्धतीने करा. आता बघा व्यवस्थित चुरलं गेलं कारण चांगलं आपण भाजलं गेलं होतं, म्हणून कधी सुकं खोबरं अगदी मंद असेवर छान भाजून घ्यायचं. सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स झालं की आता आपण त्यात टाकायची सुंठ पावडर. मी इथे 2 चमचे सुंठ पावडर टाकली, असेल तर नक्की टाका. त्याचबरोबर टाकायची वेलची पूड आणि वेलची पूड 1 मोठा चमचा टाकलाय आणि त्याचबरोबर टाकलंय जायफळ. जायफळ तुमच्याकडे पूड नसेल तर तुम्ही जायफळ किसून घालू शकता, माझ्याकडे जायफळाची पूड होती म्हणून तोही छोटा 1 चमचा टाकलाय. आता हे सगळं जिन्नस झाली की अगदी एकजीव करायची. एकजीव मी सगळं केलंय. आता इथे तुम्हाला अगदी सोपी पद्धत सांगते, ती म्हणजे गुळाची. ते गुळाची पद्धत, गूळ किती घ्यायचा तर कसं कळतं, हे जे मिश्रण आहे ना, कोणती आपल्या किचनची एक वाटी घ्यायची आणि सगळं दाबून दाबून ते मिश्रण दाबून घ्यायचं आणि बघायचं की मिश्रण किती आहे. आता बघा माझ्या 2 वाट्या झाल्यात, आता ही तिसरी वाटी. त्यानंतर आता बाकीचं जरासं राहिले तेही घालायचे पूर्ण, म्हणजे ही अगदी पुरेपूर 4 वाट्या भरतात. 4 वाट्या जर हे झालंय आपलं मिश्रण तर त्याचं आपण घ्यायचं निम्म निम्म गूळ घ्यायचं, निम्म गूळ घ्यायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला 2 वाट्या घ्यावा लागेल गूळ. तर आपला तुम्हाला इथे हिशोब कळलाच असेल, तुम्हाला इथे ग्राम वगैरे करायची गरज नाही. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात 1.5 चमचा मी तूप टाकले.
तूप तुम्ही अर्धा एक चमचा टाकलं तरी चालेल. आणि तुपाचं जे प्रमाण आहे ना ते सुद्धा मी तुम्हाला परफेक्ट असं किती लागलं तेही तुम्हाला मी अगदी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून नक्की देईन. आता हे जो गूळ मी किसून घेतला होता, तुमच्याकडे जो गूळ असेल तो घेऊ शकता. 2 वाटा घेतले आपण गूळ, 4 वाटा मिश्रणाला 2 वाटा अगदी परफेक्ट आहे. आता ह्याला हेही महत्त्वाचं, इथे गूळ जरासा वितळला की ह्याला मात्र अगदी घट्ट करायचं नाही, जास्त त्याला करू द्यायचं नाही. जास्त जर तुम्ही केला तो जर घट्ट झाला तर मात्र तुमचे लाडूसुद्धा घट्ट होतील. म्हणून फक्त हा ना वितळला आणि जरा 2-3 बुडबुडे आले म्हणजे गॅस बंद करायची. पटकन गुळाचं मिश्रण या मिश्रणावर आपल्या लाडूच्या मिश्रणावर टाकायचं. आता इथे तुम्हाला एक सांगते, जेव्हा गूळ टाकतो तेव्हा गरम असल्यामुळे काळजी घ्यायची, स्पॅच्युलाने किंवा चमच्याने व्यवस्थित सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. आणि हे मात्र मिश्रण तुम्ही जर थंड करून लाडू वळायला गेलात तर मात्र तुमचे लाडू वळले जाणार नाही. म्हणून थोडंसं गरम असतानाच लाडू वळायचे, पण जास्त गरम असताना नाही, थोडंसं कमी होऊ द्या. अगदी गरम गरम तर आपण लाडू वळू शकत नाही, थोडंसं पटकन गरम जरासं थंड होतं, हलकंसं जरा कमी झालं, माझं जरासं गरमच असताना मी करू लागले, तर पटकन थोडंसं आपण मिश्रण घ्यायचं आणि व्यवस्थित आपण लाडू वळायची. या लाडू वळताना तुम्हाला 2 हात वगैरे करून लाडू वळण्याची सुद्धा गरज लागत नाही, म्हणून पटकन झटपट करायचे. जर आणखीन घरात कोणी असेल तर तेही तुमच्या बरोबरीला लागले तर लाडू मात्र पटकन झटपट होतात. आता मी काय केलं, मी एकटीच करते म्हणून लवकर लवकरच ते गरम असतानाच मी लाडू वळायला लागले. तर बघा व्यवस्थित छान असे लाडू वळले जात आहेत. आणि अशा पद्धतीचे लाडू अगदी पौष्टिक लाडू बनवायला सोपे सुद्धा आहे, जे अगदी नवशिकाऊ सुद्धा आहे ते सुद्धा बनवू शकतात. आता तुम्हाला हेही सांगते की या प्रमाणामध्ये माझे लाडू किती झाले, तर तुम्ही वजनी म्हणाल तर 1 किलो झालेत आणि असे 32 झालेत. अगदी व्यवस्थित प्रमाणासहित तुम्हाला जर कधी ऑर्डर पण द्यायची असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित घेऊ शकतात प्रमाण. तर बघा तोडूनही दाखवते किती छान असे लाडू आपला झालेला आहे. नक्की करून बघायचे. अगदी आता हे लाडू बनवायला सोपे जाणार आहेत. तर हे DinkacheLadoo तुम्हाला कशी वाटली, रेसिपी आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, नवे नवे आपले शॉर्ट नक्की बघायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.